नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी वलांडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व व्यंकटेश विद्यालयात विद्यार्थ्यांच्या स्वागतासह गणवेश व पाठ्यपुस्तक वाटप मोठ्या उत्साहाने संपन्न. वलांडी देवणी तालुक्यात जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सर्वात मोठी केंद्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असून या जिल्हा परिषद शाळेत गेल्या कित्येक वर्षांपासून जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांच्या संख्येत केव्हाच घट होत नसून प्राथमिक शाळा इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत असून यात पहिली ते चौथीपर्यंतच्या वर्गांचे प्रत्येकी एक तुकडी आहे. वलांडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी स्थानिक प्रशासनाने वेळोवेळी सहकार्य करत असल्याने या शाळेतील संख्या केव्हाच कमी झाली नाही. विद्यार्थी संख्या भरपूर असतानाही या जिल्हा परिषद शाळेची शैक्षणिक दर्जा केव्हाच ढासळलेला नसतो. या शाळेला शाळा व्यवस्थापन समितीने शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी नेहमीच दक्ष असते. आज दिनांक 16 जून 2025 हा शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस असताना या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ, हार, टोपी, गणवेश देऊन स्वागत करण्यात आले. तर व्यंकटेश विद्यालयात शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करून रंगरांगोळी घालून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले व या विद्यालयात पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. यावेळी या शाळेचे अध्यक्ष व्यंकटराव पाटील, गावचे माजी सरपंच राम भंडारे, गावातील पत्रकार बंधू व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विद्यालयातील 100% शिक्षक वृद्ध उपस्थित होते. यावेळी येथे येणाऱ्या पालकवर्ग व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करून त्यांना चहा पाण्याची व्यवस्था केली. यावेळी मुख्याध्यापक यांना शैक्षणिक दर्जांविषयी विचारले असता व्यंकटेश विद्यालयाचा शैक्षणिक दर्जा केव्हाच कमी झाला नसून या शाळेतील आत्तापर्यंत शिकलेल्या विद्यार्थ्यांनी अनेक जण वर्ग 1 व वर्ग 2चे अधिकारी होऊन गेले. तीच परंपरा मीही कायम ठेवीन, अशी प्रतिक्रिया शाळेचे मुख्याध्यापक माधव मांजीबळे यांनी व्यक्त केली. तर जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विद्यार्थी स्वागत कार्यक्रमाला गावातील माजी सरपंच राम भंडारे, लोकजागृती शिक्षण प्रसारक मंडळ तथा चेअरमन व्यंकटराव पाटील, देवणी पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी मुळे व गावातील मोठ्या संख्येने पालकवर्ग व पत्रकार बंधू उपस्थित होते. यानंतर सर्व केंद्रीय प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसह सर्व शिक्षकांसह विद्यार्थ्यांना घोड्यावर बसून गावात प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी वलांडीतील सर्व नागरिकांना आपल्या पाल्यांना जिल्हा परिषद शाळेमध्येच प्रवेश देऊन शैक्षणिक दर्जा सुधारून विद्यार्थ्यांचे जीवनमान सुधारून त्यांच्या जीवनात सुख समृद्धी वाढवून येणाऱ्या पिढीला बौद्धिक विचाराने यशस्वी करावे अशी जनजागृती करण्याची घोषणा देत गावात प्रभात फेरी काढण्यात आली व शेवटी या छोट्या चिमुकल्यांना अल्पोपहाराने सुट्टी करण्यात आली.
नाव सांग तुझं. हा? फैजा, फैजा.
उधर ठहर जाओ, यहाँ ठहरना, हाथ में पकड़ के.
नाव सांगा, तिचं नाव विचारून घ्या, पटकन लिहा. ये माय, ये लवकर ये. ये, इकडून या, तिच्या मागे जाऊन थांबायचं.
मॅडम.
हा, पटकन घ्या. चला, नाव सांग, नाव सांग.
पहिलीची.
लिहा, लिहा. हा, सगळ्याचं नाव लिहा पटापटा, जेवढे आले तेवढे.
इकडे बघा.
चला, ये. हा, बघितलं.
चला, आता कंटिन्यू घेऊ द्या.
करा.
आता कंटिन्यू, हा.
व्हिडिओ दुसरीकडे.
हा, चला, पुन्हा घेता येते. काळे घ्या, आडनाव घ्या, नाव घ्या. चला.
मॅडम, व्हिडिओ.
चला, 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 चला. ये रे.
हा, चला, माझं कंटिन्यू व्हिडिओ पुढे नाही, तिकडे चालू आहे पण इकडे नाही. लांब व्हावं लागतं मॅडम.
पत्रकार साहेब, इथे सर्व जमलेले बंधू आणि भगिनींनो, तसेच खास करून या ठिकाणी जे विद्यार्थी आले, त्यांचे जे पालक आले, त्यांचे मनापासून कौतुक आणि स्वागत. कारण शाळेतल्या कुठल्याही कार्यक्रमाला, पालकाच्या बैठकीला येते पालकाचं उपस्थित राहणं खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि याबाबतीत सरांना मी अशी विनंती करेन की ज्या ज्या वेळेस आपण पालक मेळावा वगैरे घ्याल, त्या ठिकाणी जास्तीत जास्त पालक कसे उपस्थित राहतील, कारण त्याच्यातून खूप मोठा मेसेज जाणार आहे. तर या ठिकाणी सर्व शिक्षक बंधू, शिक्षक भगिनींना एक माझी प्रशासनाच्या वतीने एक विनंती राहील की आपल्या शाळेमधील जास्तीत जास्त मुलांची संख्या वाढवून जास्तीत जास्त गुणवत्ता कशी राखता येईल, एवढं आपण या ठिकाणी कार्य करावं, ही आपली जबाबदारीच आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच आपल्या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब, तसेच पत्रकार, शिक्षक, शिक्षिका, गावातील नागरिक, विद्यार्थी आणि बंधू आणि भगिनी. BDO साहेब, आमच्या जिल्हा परिषद शाळेचं आजपर्यंत रेकॉर्ड आहे साहेब. कुणाच्या घरला न जाता, कुणाला काही देतो, कुणाला ऑफिस न दाखवता, पहिलीला प्रत्येक वर्षी 40, 50 ते 60 मुलापेक्षा जास्त ॲडमिशन घेतात. आता घरोघर फिरले बाकीच्या शाळेचे विद्यार्थी मिळत नाही. परंतु मी जवळजवळ 84ला सरपंच होतो. त्यावेळेपासून बघतो की आमच्या जिल्हा परिषद शाळेची संख्या घटली नाही, प्रगतीवरच आहे वरचीवर. आता अलीकडे ह्या 10 वर्षात तर आता आमच्या शाळेतले विद्यार्थीच आहेत. इथं भंडारे, गिरी मॅडम, ती बी आमच्या शाळेचे. मी लोकजागृती शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. पण सर्व व्यवस्थित चाललेलं आहे आणि इथली आमची क्वालिटी कुठल्याच जिल्हा परिषदमध्ये बघायला मिळणार. सुंदर शाळा, झाडा. आता ही पहिलीची जागा आमच्या संस्थेची होती. परत मी सरपंचाला सांगितले की बाबा पैसे कसं करायचं, बाजून टाकायचं सगळं. आमच्या संस्थेची जागा आहे. काही व्यवस्थित चाललेलंच आहे. आपण बी वारंवार भेट द्या, मार्गदर्शन करा, एवढी बोलून माझी दोन शब्द संपवतो.
विस्तार न्यूजसाठी अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा.